भूमी अभिलेख कार्यालयाने मुहूर्त काढला, रस्त्यासाठी शेतकऱ्यांचा जीव कासावीस. अखेर 77 वर्षानंतर फर्दापूरचे भाग्य उजळणार आहे. उपोषण आंदोलन. भूमी अभिलेख कार्यालयाने प्रशासकीय मोजमाप करण्यासाठी मुहूर्त काढला. 2 जूनला मोताळा भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी तंत्रज्ञ सारोळा मारुती सरपंच ग्रामसेवक यांनी मोताळा तालुक्यातील फर्दापूर गावच्या गट नंबर 63-64 मधील प्लॉट आणि शेतीचे शासकीय मूल्यांकन करीत सीमा आणि हद्द निश्चित केल्या, ज्यामुळे अतिक्रमित रस्त्याचा प्रश्न कायमचा मार्गी लागण्याची वाट मोकळी झाली आहे. यावेळी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, ग्राम स्वराज्य समिती पदाधिकारी तथा समस्त गावकरी प्रामुख्याने उपस्थित होते. भूमी अभिलेख कार्यालयाकडून सीमा हद्द निश्चितीचा गुगल मॅप तांत्रिक मोजणी अहवाल तहसीलदार, बीडीओ आणि ग्रामपंचायतला 2 दिवसात सादर करण्यात येणार असल्याची माहिती भूमी अभिलेख कार्यालयाच्या प्रमुखांनी दिली आहे. ज्यामुळे लवकरच फर्दापूर गावचे रस्ते अतिक्रमण मुक्त होऊन शेतकरी नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या अनुषंगाने 3 जूनला संबंधित गावकऱ्यांनी तहसीलदार हेमंत पाटील यांची भेट घेत माहिती दिली. तर यावेळी तहसीलदारांनी सुद्धा पातळीवर पुढील कारवाई करण्याचे निर्देश संबंधितांना दिले आहेत. फर्दापूरसह पंचक्रोशीतील शेतकरी व नागरिकांचा जीव रस्त्यासाठी कासावीस असताना भूमी अभिलेख कार्यालयाने मुहूर्त काढल्यामुळे सर्वांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. लॉंग मार्च दरम्यान तालुका प्रशासनाने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता लवकरच होईल, याकडे फर्दापूर, वाशी, मोताळा तालुक्यासह जिल्ह्यातील नागरिकांचे, शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे.